नमस्कार. निरा थोपटेवाडी या ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानामध्ये आत्ता टोटल 40 गट पळून झालेत आणि तुम्हाला मी 1 ते 10चे निकाल सांगितलेले आहेत आणि आता निकाल सांगतोय तुम्हाला 11 ते 40मध्ये कोणकोणते बैल सेमीफायनलसाठी पात्र झालेत. 11चा निकाल आहे. 11मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी आदत किंग सुंदर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक 12चा निकाल. 12मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 8वरून धावलेली गाडी मामा भाचे जुगलबंदी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 13चा निकाल आहे. 13मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. धरमपुरी या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 14 सुटला आणि 14ची लढत आली. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी वारुळगड या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. शंभू आणि बिजवडीकरांचा चेतक सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 15चा निकाल. 15मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 7वरून धावलेली गाडी नरेगाव या गाडीचा 1 नंबर आली. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केलेली धुऱ्या ड्रायव्हर शिवतर यांनी. आजच्या मैदानामध्ये गट क्रमांक 16चा निकाल आहे. 16मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. पुनावळ या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेले हिरा आणि लारा. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली हानू ड्रायव्हर यांनी. गट क्रमांक 17चा निकाल. 17मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 6वरून धावलेली गाडी लक्षा 4x4 पळाला. सुंदर अशी गाडी लक्षाची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक 18चा निकाल आहे. 18मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास काय माहीत नाही, परंतु त्यामध्ये सामना निकाल झालेला आहे. तास क्रमांक 5 आणि तास क्रमांक 6 या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आलेला आहे. गट क्रमांक 19चा निकाल. 19मध्ये सुंदर अशी लढत झाली, त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 4वरून धावलेली गाडी लोणंद कोरेगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. पाडळीकरांचा शंभू आणि वाघोलीकरांचा लक्षा. सुंदर अशी गाडी सचिन मामा पिंपोडे यांनी सेमीसाठी पात्र केले. गट क्रमांक 20चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी पंधरे मोरगाव या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. मोरगावकरांचा मलिंगा पळाला आणि करा वागजकरांचा भारत पळाला. सुंदर अशी गाडी बालाजी ड्रायव्हर यांनी सेमीसाठी पात्र केली. गट क्रमांक 21चा निकाल आहे. तास तास काय माहीत नाही, परंतु सासवडकरांचा सर्जा सेमीसाठी पात्र. 22चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी राजा आणि सुंदर पळाला. माळशिरसकरांचा सुंदर अशी गाडी शुभम ड्रायव्हरनी यांनी सेमीसाठी पात्र केली. 23चा निकाल आहे. तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी गारवा ग्रुप केळवडे या गाडीचा 1 नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 24चा निकाल. तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी नांदेड सिटीकरांचा भारत पळाला आणि त्याच्यासोबत नंद्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र केली मुश्रीफ ड्रायव्हर यांनी.
25चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी वडाचीवाडी ताथवडा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 26चा निकाल आहे, तास क्रमांक माहीत नाही, परंतु लक्षा किस्मत फॅन्स वीर या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 27चा निकाल तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी दहिगाव या गाडीचा एक नंबर आला. 28चा निकाल आहे पळस मंडळकरांचा लक्ष आणि छत्रपती संभाजीनगरकरांची रायफल पळाली. 29चा निकाल माहीत नाही. 30चा निकाल आहे, तास सामना झाला 30मध्ये तास क्रमांक 4 आणि तास क्रमांक 6 या दोन्ही गाड्यांना सामना निकाल देण्यात आला. 31चा निकाल आहे पाषाण या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 32चा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी देवा या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी देवाची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. बंटी ड्रायव्हर यांनी केलेली आहे. 33चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावलेली गाडी उमरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. 34चा निकाल आहे जलवा फॅन शिरंबे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली इंदिरा आणि VIP राणाची गाडी सेमीसाठी पात्र. 35चा निकाल आहे लायगर वीरकरांचा लायगर पळाला आणि जोगवडीकरांचा लक्षा पळाला. 35चा निकाल होता. 36चा निकाल आहे अमित शेठ गायकवाड पिंपरे या गाडीचा एक नंबर आला. 37चा निकाल आहे तास क्रमांक 7 वरून धावलेली गाडी नारायण बाबर रामसवाडीकरां यांचा देवा आणि फायरची गाडी सेमीसाठी पात्र. 38चा निकाल आहे तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी बरड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे बरड या गावची. 39चा निकाल आहे तास क्रमांक 8 वरून धावलेली गाडी पिंपरे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली. बैलांची नावे काही समजले नाहीत. 40चा निकाल आहे तास क्रमांक 3 वरून धावलेली गाडी लोणंद लिंबाचीवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. संग्राम पळाला आणि पाडळीकरांचा सर्जा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. हे होते 1 ते 40चे निकाल आणि टोटल मैदानामध्ये 71 गट पडणार आहेत. धन्यवाद.